जेवढे कोणी नेते असतील, आमदार, खासदार जे कोणी असतील, त्यांनी सर्वांनी एकत्र येऊन आपला महाराष्ट्र जिवंत करावा. वीस वर्षाची तपश्चर्या पूर्ण झाली.
दोन भाऊ कधी एकत्र येतील याची आम्ही आतुरतेने वाट बघत होतो आणि तो क्षण आज आलेला आहे.
केडिया यांचं जे वक्तव्य फिरत होतं, ते म्हणत होते की त्यांना हिंदीच कळतं, तर मी त्यांच्यासाठी सांगू इच्छिते की હું ગુજરાતીમાં કહું છું કે હવે અમારો પ્રોગ્રામ થઈ ગયો છે અને બી રેડી, અમે લોકો આવીએ છીએ તમને મળવા અને આ તમારી લેંગ્વેજ હું તમને કહું છું.
बाळासाहेब ठाकरेंचा जो शब्द, त्यांची इच्छा होती दोन्ही ठाकरे एकत्र आले पाहिजे आणि आज मराठी माणसासाठी दोन्ही ठाकरे एकत्र आले की आम्ही आमचा झेंडा बीएमसी मध्ये फडकावणार आणि आमची एकजूट मराठी माणसाची ही दाखवणार.
एक सामान्य कार्यकर्ता, एक सामान्य नागरिक म्हणून असं सांगतो की मराठीचे जेवढे कोणी नेते असतील, आमदार, खासदार जे कोणी असतील, त्यांनी सर्वांनी एकत्र येऊन आपला महाराष्ट्र जिवंत करावा. हो, नक्कीच दादा.
पुढच्या वर्षी
नक्कीच होणार. मराठी माणसाचा विजय होणार. खूप छान वाटलं. वीस वर्षाची तपश्चर्या पूर्ण झाली. त्यांच्याविषयी काय बोलायचं? फाटले असेल त्यांच्या अर्ध्या.
तो त्याला बरं वाटलं असेल की बाबा हे दोन भाऊ कधी एकत्र येतील याची आम्ही आतुरतेने वाट बघत होतो आणि तो क्षण आज आलेला आहे. साहेबांनी म्हणण्याप्रमाणे जे अं, एकत्र येण्याचा जो हे होता तो आज योग होता. नाहीतर बाकीच्या राजकारण्यांनी असं नाही करावं की बाबा काहीतरी हे स्वतःच्या पोटासाठी स्वार्थासाठी एकत्र आले, असं नाहीये. कारण जे भाऊ आहे रक्ताचं नातं आहे ते एकत्र येणारच आणि कायमचं येणार आणि मराठी माणसांसाठी येणार ते.
नाही, खूप चांगलं वाटतं एकत्र आल्यापासून, कारण आम्ही लहानपणापासून शिवसेना बघितली, नंतर शिवसेनेची विद्यार्थी सेनेमध्ये मी लहानपणापासून राजसाहेबांबरोबर आहे आणि आता मनसेमध्ये आहे. आणि अं, काल जे अं, पूर्ण आपल्या टीव्ही न्यूज चॅनलवर जे सुशील केडिया यांचं जे वक्तव्य फिरत होतं, ते म्हणत होते की त्यांना हिंदीच कळतं, तर मी त्यांच्यासाठी सांगू इच्छिते की હું ગુજરાતીમાં કહું છું કે હવે અમારો પ્રોગ્રામ થઈ ગયો છે અને બી રેડી, અમે લોકો આવીએ છીએ તમને મળવા અને આ તમારી લેંગ્વેજ હું તમને કહું છું. જય મહારાષ્ટ્ર, જય મનસે.
एवढा आनंद झाला जसे का दिवाळी दसरा साजरा होतो असा सगळे महाराष्ट्र मराठी माणसं आज सगळे खुश आहेत, जसे का मोठा सण आहे दिवाळी दसऱ्याचा. आणि जर हे मराठी माणसासाठी दोन्ही बाळासाहेब ठाकरेंचा जो शब्द, त्यांची इच्छा होती दोन्ही ठाकरे एकत्र आले पाहिजे आणि आज मराठी माणसासाठी दोन्ही ठाकरे एकत्र आले, त्याबद्दल आम्हाला खूप खूप त्यांचे धन्यवाद करायचे आहे, कारण आम्ही त्यांचीच वाट बघत होतो की हे राज ठाकरे साहेब आणि उद्धव साहेब ठाकरे एकत्र यावे. त्यामुळे जे आज आमची जी ताकद आहे ती पूर्ण वाढली आणि आम्ही आमचा झेंडा बीएमसी मध्ये फडकावणार आणि आमची एकजूट मराठी माणसाची ही दाखवणार. आवाज कोणाचा? आई ठाकरे!
कोणाची?
चा हा अभूतपूर्व असा सोहळा marathi माणसाच्या उद्धारासाठी पुनश्च एकदा हिंदुहृदय सम्राट सन्माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाच्या रूपाने आज हा प्रचंड जनसमुदाय या सरदार वल्लभभाई स्टेडियम, ते मूळचे गुजराती होते परंतु त्यांचं देशप्रेम हे अफाट होतं. अशा कर्तृत्ववान माणसाच्या नावाच्या या हॉलमध्ये, मोठ्या सभागृहामध्ये आज ठाकरेंचे दोन वाघ इथे भिडलेले आहेत आणि नक्कीच marathi माणसाला याचा फायदा होईल, याची शक्ती मिळेल. आणि जे काही देव पाण्यात ठेवून आपले गद्दारी केलेले काही लोकप्रतिनिधी आहेत, आमदार आहेत, लांडगे आहेत, त्यांना नक्कीच ही marathi जनता घाम पडल्याशिवाय राहणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्राच्या एकत्रितेसाठी महाराष्ट्रातील दोन ठाकरे बंधू, दोन वाघ एकत्र आलेले आहेत व याचा निश्चितच महाराष्ट्राच्या विकासासाठी फायदा होणार आहे. marathi मराठीपणा जपण्यासाठी आज संपूर्ण महाराष्ट्र एकत्रित आलेला आहे. त्यामुळे आपल्याला सर्व बाजूंनी आता ताकद मिळणार आहे व माननीय बाळासाहेबांचे स्वप्न यापुढे साकार होण्यास निश्चित मदत होणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.